Laxman हाकेंच्या आमरण उपोषणाचा आजचा 10वा दिवस, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावलेली आहे. राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज त्यांची भेट घेणार आहे. तर इथूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नितेश महाजन.
आजचा दोघांच्याही आमरण उपोषणाचा 10वा दिवस असल्यानं दोघांचीही तब्येत खालावलेली आहे. डॉक्टर वेळोवेळी त्यांच्या तब्येतीची तपासणी करतायत. याशिवाय राज्यभरातून आलेले ओबीसी आंदोलक आणि ओबीसी बांधव त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीबाबत चौकशी करतायत. आणि सर्वात महत्त्वाची घडामोड अशी की ओबीसी नेत्यांचं एक शिष्टमंडळ आज या ठिकाणी येऊन हाके यांच्या आमरण उपोषणाबाबत निर्णय घेणार आहे. त्यामध्ये मंत्री Chhagan Bhujbal, त्यानंतर धनंजय मुंडे, अतुल सावे यांचा समावेश आहे. याशिवाय राज्य सरकारमधील मंत्री उदय सामंत, गिरीश महाजन हे सुद्धा हाके यांना भेटण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. आणि काल राज्य सरकारसोबत जी बैठक ओबीसी नेत्यांची झालेली आहे त्यामध्ये महत्त्वाचे निर्णय झाले असल्याची माहिती Chhagan Bhujbal यांनी हाके यांना फोनवरून दिलेली आहे. आणि त्यामुळे हाके यांच्या आमरण उपोषणाबाबत मंत्री Chhagan Bhujbal यांच्या मध्यस्थीने आज काही तोडगा निघतो का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नितेश महाजन, झी मीडिया, वडीगोद्री.
या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून घेऊया. नितेश, भुजबळ हाकेंची भेट घेणार आहेत, भुजबळांसोबतच हे सगळे इतर मंत्री येणार आहेत का आणि किती वाजेपर्यंत हे शिष्टमंडळ हाकेंची भेट घेईल?
हाके यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे आणि मंत्री Chhagan Bhujbal हे साधारणतः दुपारी 2 वाजेच्या दरम्यान वडीगोद्री या ठिकाणी दाखल होणार आहे. ते सुरुवातीला हाके यांना काल जी बैठक मुंबईमध्ये पार पडली त्या बैठकीतील निर्णयांची माहिती हाके यांना देणार आहे. यासोबत गिरीश महाजन, उदय सामंत, अतुल सावे हे मंत्री सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. याशिवाय धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर हे नेते सुद्धा या ठिकाणी येणार आहे. हे सर्वजण आता उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे आणि Laxman Hake यांची समजूत घालणार आहे. याशिवाय कालचे जे निर्णय आहे ते त्यांना कळवणार आहे आणि त्यामुळे आज हाके यांच्या उपोषणाबाबत काही तोडगा निघतो का आणि हाके उपोषण मागे घेतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हाके यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की Chhagan Bhujbal हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या मध्यस्थीनेच आम्ही या उपोषणाबाबत निर्णय घेऊ, मात्र लेखी आश्वासन जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत, अशा प्रकारची माहिती जी आहे ती काल हाके यांनी दिली आणि त्यामुळेच आज भुजबळ काय निर्णय या उपोषणाबाबत घेतात ते आपल्याला पाहावं लागेल.
नक्कीच आता भुजबळांच्या भेटीनंतर हाके उपोषण मागे घेतात का की लेखी आश्वासनापर्यंत उपोषण सुरू ठेवतायत लक्ष असेल. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.